काही दिवसांपूर्वी एकाच रात्री विजापूर रोड परिसरात तीन ठिकाणी घरफोडी झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. फिर्यादी सतीश सोलापुरे यांच्या घरातून चार लाख सत्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचे दागिने चोरीला गेल्याची तक्रार दाखल करण्यात आली. तसंच एल श्रवणकुमार यांच्या घरातून एकोणीस लाख तेहतीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरी झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. याच भागातील पूजा सचिन जाधव यांच्या घरातही चोरीचा प्रयत्न चोरट्यांनी केला होता. याची दखल घेत वरिष्ठ पोलिसांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेचं पथक तात्काळ तपासाला लागून चोरी झालेल्या भागातील सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीवर आधारित तपास करण्यात आला. यावेळी त्या भागातील तपासलेल्या सीसीटीव्ही फुटेजवरून सराईत चोरटे यांची ओळख पटली. यावरून गोपनीय माहितीवर पथकानं एजी पाटील कॉलेज परिसरात सापळा रचून दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. राघवेंद्र उर्फ रघु उर्फ नागराज नाईक वय बत्तीस, कारवार कर्नाटक, लक्ष्मण उर्फ लकी नाईक वय अठ्ठावीस, बेळगाव कर्नाटक अशी सराईत आरोपींची नावं निष्पन्न झाली. यावेळी दोघांकडून चोरीतील सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले. आरोपींनी तीन घरं फोडल्याची कबुली दिली. चोरीचा मुद्देमाल विक्रीसाठी विजयपूर आणि सोलापूर परिसरात फिरत असल्याचं उघड झालं. विजापूर नाका पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींवर गुन्हे नोंद करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, महेश रोकडे, चालक बाळासाहेब काळे, हवालदार गणेश शिर्के, लक्ष्मीकांत पुटाणे, स्वप्नील जाधव यांनी ही कामगिरी पार पाडली. याबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्वांचं अभिनंदन केलं.
सर्वांना नमस्कार. मागच्या एकवीस तारीखला सैफुल परिसरामध्ये घरफोडी झालं होतं. ते एका परिसरामध्ये तीन घरात चोरी झालं होतं. त्यात फिर्यादी श्री सतीश सोलापुरे यांच्या घरात कपाटात ठेवलेलं सुमारे चार लाख सत्याऐंशी हजार किमतीच्या सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू चोरून गेलं होतं. त्यावर विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून तपास सुरू होतं. पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्याही पथक त्यात शोध घेत होतो. त्याच परिसरामध्ये आणखी दोन घर आहे, श्री श्रावण कुमार आणि श्रीमती पूजा जाधव यांच्याही घरात चोरी झालं होतं. आणि गुन्हे तपास करताना क्राईम ब्रांचच्या पी I Shri Mane आणि ए पी I Shri Shailesh यांच्या चमूनी अतिशय चांगला काम करून टेक्निकल आणि ह्युमन इंट दोन्ही वापरून गुन्हे केलेले दोन आरोपी बद्दल माहिती काढलं आणि त्यांनी जे चोरी केलेले माल विकण्यासाठी तिथे येणार आहे ते माहिती काढून त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. ते दोन आरोपी आहे राघवेंद्र उर्फ रघु नागराज शंभू नाईक, बत्तीस, हे राहणार आहे कारवार जिल्हा, राज्य कर्नाटक. आणि दुसरी आहे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक, अठ्ठावीस वर्षाचा आहे. हे मूळ राहणार आहे बेळगाव, राज्य कर्नाटका, सध्या वसूर बेळगाव येथे राहणार आहे. या दोघं जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून तेरा पॉईंट तीन तोले सोने सोने सोन्याचे दागिने व एक किलो आठशे चार ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा एकूण वीस लाख दोनशे रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यात जे जे काय इनिशियल एफ आय आरला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या मुद्देमाल आहे आणि जे बाकी आहे ती श्री श्रवण कुमार यांच्या मुद्देमाल आहे. आता दोन्ही ज्यांच्या चोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी हिस्ट्री शीटच आहे, ऑलरेडी त्यांच्या विरुद्ध गुन्हे आहे. राघवेंद्र नायक यांच्या विरुद्ध ऑलरेडी तीन गुन्हे आहे, त्यापैकी दोन रॉबरी आहे, एक घरफोडी आहे. आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे आहेत त्यांच्या विरुद्ध ऑलरेडी सात गुन्हे आहे, त्यापैकी सहा घरफोडी आणि एक रॉबरी दाखल आहे. हे गुन्हे आता एक ब्लाइंड केस होतं आणि त्यात अतिशय चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन करून गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याबद्दल मी D C P zone Shri Kabade, D C P crime Shrimati Patil, A C P crime Shri Mane, P I crime Shri Mane, Shailesh Khedkar आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी अभिनंदन करतो. आणि जे मुद्देमाल आता जप्त करण्यात आलेले आहे ते कोर्टाची ऑर्डर घेऊन लवकरात लवकर फिर्यादीला परत देणार आहे.